Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे अगदी सोपी, तुपात न भाजता अगदी 2 ते 3 इंग्रेडियंट्सनी आपण ही रेसिपी बनवणार आहे. जवळच रक्षाबंधन आलेली आहे, त्यासाठी तुम्ही ही स्वीट नक्की बनवा. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी एका कढईमध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपल्याला पाक तयार करायचा आहे, म्हणजे 2 तारी 3 तारी असं काहीच नाही, अगदी साधं साखर विरघळेल इतपतच आपल्याला हे करायचं आहे. अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. हळूहळू साखर विरघळत आहे, बघू शकता तुम्ही, आणि पूर्णपणे साखर विरघळलेली आहे आणि पाक आपला हलका तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचा आहे. डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. हे रेडीमेड तुम्हाला कुठेही मिळेल, तर तुम्ही हे डेसिकेटेड कोकोनट यामध्ये मिक्स करून अगदी कमी गॅस ठेवायचा आहे आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकत्रित होईल. बघू शकता या पद्धतीने मी याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी हे मिश्रण चमच्यानी हलवलेलं आहे. आता यामध्ये मी फूड कलर घालणार आहे. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसरचे 4-5 स्टिक्स यामध्ये टाकू शकता. आणि इथे मी 2 ते 3 थेंब व्हाईट रोज इसेन्स घातलेला आहे, याने छान स्मेल येईल. किंवा जर तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही इलायचीची पावडर पण यामध्ये घालू शकता. बघा हळूहळू आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे झाल्यानंतर थोडासा मीडियम फ्लेम करून आपल्याला हे कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे मिश्रण आहे स्वीटचं ते अगदी लवकर तयार होईल, फक्त जळता कामा नये. बघा हळूहळू याला बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपलं हे सारण तयार होत आहे. बघा अगदी हळूहळू आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जर खूप जास्त मोठा फ्लेम कराल तर हे जळण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपलं हे सारण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे सारण मी एका बाउलमध्ये काढणार आहे थंड करण्याकरिता. याला पूर्ण फैलवून घ्या आणि फॅन खाली किंवा नॉर्मली थंड होऊ द्या. तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर तुम्ही फॅन खाली हे मिश्रण थंड करू शकता. बघा या पद्धतीने हे मिश्रण अगदी थंड झालेलं आहे. आता याला हवं त्या आकारामध्ये तुम्ही याचं स्वीट बनवू शकता, याची बर्फी बनवू शकता. मी याला लंबुळक्या आकारामध्ये बनवलेलं आहे, म्हणजे बनवणार आहे. अशा प्रकारे ज्या प्रकारे चमचम असते त्या प्रकारे मी याला आकार देणार आहे. बघू शकता दिसायला तर खूप सुंदर दिसतं. आता जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते मी एका प्लेटीमध्ये टाकलेलं आहे. याला आपल्याला कव्हर करायचं आहे, ज्याने याचं लुक अगदी छान दिसेल. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे आणि खूपच सोपी रेसिपी आहे.
2 ते 3 इंग्रेडियंट्सनी ही रेसिपी तयार होते. आता परत अशाच प्रकारे आपण दुसरं पण स्वीट बनवून घेऊया. तुम्ही स्क्वेअर, गोल, हार्ट शेप, तुम्ही कुठल्याही आकारामध्ये हे तयार करू शकता. इतकी टेस्टी आणि चवदार आणि इतकी मऊ ही स्वीट तयार होते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि खूपच सोपी रेसिपी आहे. आता येत्या रक्षाबंधनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमधून नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
Thank you. Thank you.